नेऊन दादाला मोहरी बसवले.
दादांनी नेऊन बसवले.
आपण मला काय माहित आता हे मारतील.
हम्म.
पुन्हा होती घासा कुठक्याचा असेल म्हणजे नेहाचा.
हम्म.
तिनं काय ती वसारी दुमता केली आणि लगेच हाणाली बका बकरी.
हम्म.
तुला तसंच लागतं, तुला तसंच लागतं म्हणून म्हणून मारायचे. आणि ते लागल्याला जर दुखत होतं बाई, मला असं गरगर सारं फिरत होतं. पडले तेव्हा डोक्याला रक्त निघालं नाही, असं मुक्कामावर लागलं आणि लागलं पाठीमागं न साबाळ आले की दुखत आहे.
हम्म.
असं झोपलं की गरगरा फिरायचं, रान घरात सगळं फिरत होतं. सायकलीला धरून चालले होते विचारा, मला असं चालायचं सुद्धा येत नव्हतं.
हम्म.
तेव्हापासूनच गाडी आहे बघा.
हम्म.
पुन्हा ह्यांच्या सायकलीवरच बसले ना, पुन्हा पुन्हा गाडी घेऊन गेली.
हम्म.
आसरा नीट असं धारण यायला हिर आडवी आहे, हिरीत अडकत पण इकडेच अडकत्यात वरी.
होय होय,
अडचण धावतं पाणी आहे, धावत्या पाण्यानं पळत.
ये म्हणतायचं आहे बाबा.
हं, तिथं वाहत्या पाण्यातच अडकत्यात तिथं.
वाहत्या पाण्यात जाते
मग तिकडं खाली जाते त्या हिरीत अडकायच्या, जुन्या हिरीत
खाल्ल्या त्याच दाराला बी आहे,
बरोबर त्या धाराला हिरीत जाऊन तिथं अडकायचं.
त्याच दाराला बी आहे.
दादा एक गमरे तर बाया 10 नंबर शिलाच्या पुढे चालेल नाही दादाला.
त्या बाईनं हलकं सालकं का होईना आणून पुंजलं का नाही.
ती पुंजलं
कोणची बाई?
शेत मालकीन पहिली तिनं ह्या
पहिले तिचं असं म्हणून पुजलं असं
हम्म हम्म
इथं बाबळीचं झाड नव्हतं आडवा बांध,
का आम्ही केलं.
होतं तिथं.
हम्म हम्म
तिथं होत्या आसरा तिनं करून बसविल त्या. हो.
हम्म
वर्षाला येऊन पूजी ती पुसात. आता बी त्या हरभऱ्यात पुंजून गेली.
हम्म. पैसे सोन्या बिना काय ठेवून जा म्हणा काय जरा.
तसलं कशा ठेवते.
माझी गाठच पडली नाही, नाहीतर म्हणले असते मी ते ही ताई तुमच्याकडे घेऊन जावा म्हणले असते, ही देवाले नव्हत म्हणले असते, पण गाठच नाही पडली मग.
येऊन पुंजायली समाधान करायली काय म्हणायची गरज.
मग काय म्हणून शेतात आपल्या तीच तिच्या घरी जावं की शेतात घेऊन तिच्या.
ही जवळ नाकारते तवर तिला करणं भाग आहे का?
हा मग आता
जेव्हा दादा सोय करतील तेव्हा ती नाही करणार,
हम्म.
हम्म
बंद करणार.
हम्म
दादाच म्हणायला लागते, हे बाबा आम्ही करता, तुम्ही करू नका,
हे कसं म्हणून ते आपल्याकडे नाही.
ते तुमच्याकडेच आहे.
हम्म.
बघा गडी आता तुमची इच्छा.
ते पीर सुद्धा येऊन बाउंड्रीवर बसला.
तुमच्या बाउंड्रीत आहे, तुमच्याच ह्याच्यात आहे हे.
तुमच्याच बांध
मग
आहे का
बांड्रीवर.
बाउंड्रीच्या बाहेरच आहे की ते.
नाही? ते लय लांब आहे, तुमच्या ह्याच्यात आहे ते.
अर्धा बांध मध्ये आहे हिराखाली.
हम्म. तुमचा
आहे की.
निमा तिचा आहे.
कधी नारळ सुद्धा पुढीत नाही तर काय.
ह्याला घे घे घुगऱ्या घे, मला केस नाही पाहिजे.
हम्म.
हम्म.
काय काय इकडे नसेल बा.
हम्म.
नाही बदल.
बरं झालं.
हे तू बी घे थोडे.
आम्ही नको बुवा.
पुस महिन्यात आखाडात येते.
येत असं.
नारळ लिंबू ना फोडून पाया पडून जाते. बरं काय ना किती आता तुम्ही तरी सांगा.
ह्याच्यावर टाक.
ह्यावेळी काय होती.
ते डबा घ्या म्हणे ताई, ते भात टाकते सगळा थोडा वेळ चांगला.
कोणचा का? हम्म.
हम्म. बस किती खाते तुम्ही, किती खाता?
अरे देवा.
तुला द्यायचा का थोडा भात?
कांदा घ्या एक एक हिशासाठी वाटून खाऊन जाईल.
हम्म, हो.
खातो मीच
देऊन टाक.
तर डब्यात घ्या.
काय नाही जेवण
भात. नग म्हणाय,
बोलले
झालं माझं, जेवण झालं.
नग म्हणाय दे.
अर्धी रोटी वाळू खाल्ली होती.
कांदा देऊन टाक जास्त. हा
तुम्हीच खा.
नाही खाल्ला की मग
कसं आहे होई.
हम्म, हम्म. हा हा.
होय.
आणा इकडं.
काय तेवढे दातात बसणार ना काही नाही.
हा, दातातच बसत नाही.
हम्म.
आपण अंड्याला बी असला काय वाटाणा.
हम्म.
2 4 6 7 8 8 8 आहेत मध्ये
50 चे 1.5 किलो 2 किलो.
हम्म.
8.
पोराला तरी घेऊन येत जाते घेऊन.
आता
हम्म.
शाळा आहे की
शाळा सोडून होई.
सुटी दिशी चकलीला येळवशीला नाही, उन्हाळ्यात नाही, दोन्ही बी लेकरं
येळ वर्ष दिवशी,
आलते की येळवशीला.
येळ वर्षाला आलते सगळे.
येळवशीला तू आलतीस का? मग आलती की
दोघं बी.
हम्म.
दोघं बी आलते.
वर्ग पण बांटकुदळ नाही आहे का नाही?
हम्म.
शांत आहे.
मुकजड आहे काय की नाही.
शांत. आपला विश्वजित तसाच आहे.
मला म्हणला कुठं चालली का ह्याला जातीच रानात घरी बसायला तिथं गाडीवर होता. मला म्हणलं भारी आणायला चालली. गेला लगे औषध दिलं की गेला बाबा. बँकेत गेला, मॅगी आणली, मॅगी केली, खाल्ली, गेला. धरा नाना तुम्हाला धरा. ती म्हणलं मला नग बाबा तसं तुझी तूच खा. आज कुत्री आली रे तिथं.
बघा कुठलं आलंय फाडून सगळं अंगाला.
हम्म.
किती तोडलं ये बाकर टाकाय ये.
वर मारलं कुत्र्यानं काय.
हम्म. कानच तोडलेत ग माय.
घरी गेलत का गावात?
रगत सगळं गावाला.
हम्म.
असं त्याची रंडकी होती गावात, ती कान तोडली तेव्हा येईना. आता कुठं गेलता की बोंबलत चालतं परत.
त्या बकऱ्याच्या वासाने गेलती काय की कुत्र्यानं.
हम्म. ते झाल्या
हम्म.
ते बकराच्या तिकडं
भाकर खा.
दुसरे येऊ देत नाही तर कुत्रे.
हम्म.
मारीत येतं.
कानच तोडला तुझी गाण तोडायला लागते तुझी.
काय आई
अरे.
कांद्यात हा.
हम्म.
मोम आहे कांद्यात मध्ये पातीत.
हम्म. हम्म.
पण ती खाऊन लागते का?
आणि आणून दिले तर खावा खावा म्हणून म्हणून.
तूच आणलंच किती काय मी आणलं होतं.
मी आणलं होतं सकाळी की तिथून.
मग मी तिथलंच उचलून आणलं इकडे. वाटून कसं करावं.
असं होय.